नमस्कार माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर तुम्हाला मी आजचं रुटीन दाखवते माझं. तर मी आज दुपारसाठी ना हे व्हेजिटेबल्स म्हणजे खिचडी बनवली होती, खूप अशी मस्त बनली होती. तर आज दुपारचा बेत असा होता माझा. तर तन्वीला शाळेतून आणल्यानंतर मग मी जेवायला बसले. खूप छान लागत होती खिचडी, तिला पण भरवलं. ती थोडं नाटक करते खायला, पण मी असं काहीतरी करून दिलं तर मग ती खाते. तर मग परत आमचं 4 वाजता आम्हाला ट्यूशनला जायचं होतं. तर मग परत ट्यूशनला जायच्या अगोदर काहीतरी खायला पाहिजे. तर मी माझ्या मम्मीने दिलेल्या होत्या शेंगा, खूप दिवस झाले, तर त्या आता भाजून तिला दिल्या. तर कपडे पण माझे घडी करायचे राहिले होते, तर ते शेंगा मी भाजायला ठेवल्या होत्या, तर तेवढ्यात कपडे घडी करून घेतली. आणि तवर काही मॅडमला लगेच पाहिजे असतं, तर त्यासाठी ती बसली बघा, चालूच झालं. तर तिला काढून दिलं, कारण तिला काढता येत नाही, ती तोंडामध्ये घेते आणि चावते. तर मी ते काढून देते तिला आता. तर खाते, खायचं चालू झालं आहे. पण तिला खायला एका ठिकाणी बसून खातच नाही, कोणतीही वस्तू असू दे, ती 10 वेळा उठतच राहते. तर हे आता सगळं खाऊन झाल्यानंतर तर परत ट्युशनला जायचं आहे आम्हाला. तर याच्यामध्ये काही जास्त चांगलं नव्हतं, तर थोडंफार जेवढं निघतील तेवढं तिला काढून देत होते. तर तिथून आम्ही ट्युशनला जायचं झालं, तर तेव्हाच आम्ही मेडिकलमध्ये गेलो. मेडिकलमधून थोडं औषधे घ्यायची होती, तर त्यानंतर ट्युशनला गेलो. तर असं खूप दिवसांनी असं झालं की ही हसत ट्युशनला गेले, तर खूप छान वाटत होतं आज, नाहीतर रोज रडतच असते. तर लिफ्टची वाट बघत होते, पण लिफ्ट 7 फ्लोअरवर गेली, तर मग म्हणलं चालतच जावं लागलं मला, कारण तुम्हाला आता कामाला जायचं होतं. तर भेटू असेच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.